धडा दुसरा, स्वप्न विकणारा माणूस. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत. नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे. असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्न ही निर्माण करावी लागतात. ही की ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. स्वप्नांविषयी लोक काय काय बोलतात. कुणी कुणी तर स्वप्नांना भलतंच उच्च लेखतात. भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्लाही देतात. माझं तर म्हणणं असं आहे, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करत ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. त्यांच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असावं लागतं. ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. इतरांपासून आपल्याला वेगळं करतात. स्वप्न काहीतरी आदर्श म्हणून ते वापरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. पण अशा संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं अंधारात तरंगत राहतात. ना धड इकडे ना धड तिकडे अशीच त्यांची अवस्था असते. लोक तिला स्वप्नाळू वृत्ती म्हणत असावेत. बिना ध्यास नि बिना धडपडीशिवाय असलेली ही स्वप्नाळू वृत्ती तशी घातकच नाही का? बालपणी आम्हाला स्वप्नांचा खरा अर्थही काही कळत नव्हता. पण स्वप्न ह्या मान शब्दाशी आमचा परिचय झालेला होता. रात्री झोपलो म्हणजे आपल्या झोपेत जे दिसतं ते स्वप्न असतं आणि ते काही खरं नसतं असं आम्हाला माहीत झालं होतं. आमच्या लहानपणी कोण्या एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून आमच्या गावाकडे यायचा. त्याच्या घोड्याचा डबडब डबडब आवाज आला की आम्ही अचानक दिशेने धावत जायचो. आमचं आकर्षक घोडा बगल, जरीचा सैलसर कुडता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यात डोळ्यावर चष्मा, पायात चामडी बूट, गव्हाळ रंगाचा झुपकेदार मिशा असलेला हा माणूस होता. तसाच धिप्पाड. या स्वप्न विकणाऱ्या माणसाची आम्हाला गंमतच वाटायची. विषय कुतूहल. पण त्यानं घोड्याच्या पाठीवर ठेवलेल्या मखमली कापडातल्या गाठोड्याकडे आम्ही कुतूहलानं बघायचो. हा माणूस आमच्या गावाच्या पिंपळाच्या पारावर थांबायचा. पाराला असलेल्या लोखंडी कडीला आपला घोडा बांधायचा. घोड्याच्या पाठीवर आणलेलं मखमली कापडातलं गाठोडं जण जवळ घेऊन चामडी पिशवीतलं पाणी घटाघटा प्यायचा आणि मग ऐटीत झाडाच्या पारावर बसायचा.
तेव्हा त्याच्याभोवती माणसांचा गराडा पडे. त्यानं आवाजावर घोड्यावरून खूप प्रवास केलेला होता. प्रत्येक प्रदेश पाहिले होते. प्रत्येकी डोंगरदऱ्या तुडवल्या होत्या. भिन्न स्वभावांची आणि भिन्न संस्कृतीची माणसं पाहिली होती. त्यामुळे त्याच्याकडे बोलण्यासारखं खूप काही असायचं. त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा. लोक त्याच्या गप्पांमध्ये स्वतःला विसरून जायचे. त्याचं ते भलतंच देखलेलं बडबडणं आणि स्वप्नादुग्ध गुणगुणणं लोकांना भारी आवडायचं. ऐकताना लोकांची मती कुंठित व्हायची. आपण ऐकतोय ते खरी खरं की खोटं या संभ्रमात ते पडायचे. ऐकताना लोक तल्लीन होऊन जायचे. त्याच्या त्या अनुभवी बोलांतून लोकांना निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती व्हायची. त्यानं वर्णन केलेल्या प्रांतात ते मन मनानंच भटकून येत. जणू काही आपण स्वप्नातच आहोत असं त्यांना वाटायचं. मग बऱ्याच वेळा तो ते मखमली कापड बांधलेलं गाठोडं हळूच सोडायचा. त्यात काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारीक, खोबरं वगैरे असायचं. नाही म्हटलं तरी लोक घासाघीस करून छटाक पावशेर विकत घ्यायचेच. कधी कधी तो गाठोड्यातला खाऊ सगळ्या टिंबू मुलांना मूठमूठ वाटून द्यायचा. आम्हीही त्याच्यावर भलतेच खुश व्हायचो. तो निघून गेल्यावर मग लोक म्हणत, हा बडबड्या आला की आपल्या तरतरी पेरून जातो. त्याच्या बोलण्यानं जगाशी ओळख झाल्यासारखं वाटतं. आपलं दुःख काही काळापुरतं का होईना विसरल्यासारखं होतं. गोड गोड बोलून तो जणू त्याचं स्वप्नच आपल्या डोळ्यात उतरवून जातो. पुढे मग लोक त्याला सपनच म्हणू लागले. त्यालाही त्याचं काहीच वाटेना. तो मग गमतीनं सपन घ्या सपन म्हणत गावात शिर शिरायचा आणि लोकांना रिझवून मुकामेळा विकायचा. काय झालं कळलंच नाही, पण अचानकच सपनविक्या गावात यायचा बंद झाला. आम्ही रोज त्याची आतुरतेनं वाट पाहायचो, पण तो यायचाच नाही. कधीतरी त्या कधीतरी त्याचा विषय निघाला अन गावातले सगळे लोक त्याच्याविषयी भरभरून बोलायचे. महिने, वर्षं उलटून गेले. एके दिवशी अचानक एक तरुण गावात आला. गावातल्या पारावर बसला. गावातली पारावर बसलेली लोकं त्याच्याकडे टकामका पाहू लागले. तो तरुण सपन विकणाऱ्यासारखाच दिसत होता. तोच चेहरा, तीच अंगकाठी, जणू सपन विकायलाच गावात आला होता. आम्ही सगळे मूळ पाराजवळ जमलो. आमच्या गावातल्या सगळ्या वृद्ध तात्यांनी त्याला विचारलं, कोण रे बाबा तू? कुठून आलायस? तो म्हणाला, मी तुमच्या सपन विकणाऱ्या मुलाला. गुडघेदुखीच्या त्रासामुळे बाबा बऱ्याच वर्षांपासून गावोगावी जाऊ शकत नाहीत. पण खरं सांगू का, गावात जाणं, तिथल्या लोकांना एकत्र जमवणं, त्यांच्याशी बोलण्यासाठी मुकामेवा विकणं हे केव केवळ बाबांचं एक निमित्त होतं. त्यातून त्यांना खूप आनंद मिळत असे. आपले अनुभव, आपल्याजवळचं ज्ञान इतरांना सांगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा असं माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. लोकांची सेवा करण्याचा त्यांचा हा मार्ग मला खूप खूप आवडा आवडायला. नुकतंच माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं आहे. गावोगावी जाऊन वृद्ध जाणारी लोकांची सेवा करण्याची असं मी मनोमन ठरवलं आहे. बाबांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या गावात आलो आहे. त्यांचा आवाज, बोलण्याची ढब, हसणं आम्हाला सपन विकण्याची तीव्र आवड घेऊन गेलं. आम्ही सगळे गहिवरून गेलो. काय बोलावं हे कोणालाच समजेना. असंही स्वप्न हसत एखादा माणूस असंही स्वप्न पाहू शकतो हे नवलच आम्हाला उमगलं होतं.